नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी आज पीरबावडामध्ये आलेलो आहे. पाहू शकता आपण शेटपाशी शेटला तोडकत आपण. शेटचं नाव आहे आयाज शेख आहे. शेटपाशी नेहमी बैल उपलब्ध असतात. ते बैल दाखवून द्या. खूप अशी बैल उपलब्ध आहे शेटपाशी आज. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहे. तर शेट किती किती जाते?
करदात करू राहिले दोन्ही.
दोन्ही पण करतात करवले.
हां, गाडीला, वखराला, पुऱ्या कामाला चालू आहे.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट? गाडीला आणि वाकराला चालू आहे. आणि कोणत्या जातीचे?
ही खिल्लार.
खिल्लार जाती बैला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची किंमत आहे पंच्याण्णव हजार रुपये आणि नव्वद हजार रुपयाला देऊन टाकूया आपण.
हां, नव्वद हजारला आपल्या सबस्क्रायबरना बैल भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर अं, मागून दाखवून द्या, गॅरंटीचे बैल आहे.
गॅरंटीचे बैल आहे.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला मोबाईल नंबर सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार. आपण राहणार पीरबोडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या.